दलालाचं संघटन कन्नड तालुक्यामध्ये काम करत होतं, पण ज्यावेळेस आदरणीय चंद्रकांत ढोकणे साहेब, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानलेला आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदर्श मानलेला आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारधारेवर पंचायत समितीमधली जी की दलालांची फौज आहे त्यांनी ती साफ केलेली आहे. पण काही विविध प्रकारचे दलाल त्यांचे जे काही वरद असते यांच्यापर्यंत ही माहिती गेली पाहिजे. आता साहेब बोलले की तुम्ही त्यांचं नाव नका घेऊ, पण तालुक्याला माहीत झालं पाहिजे दलालाचं नाव काय. जर दलालाचं नाव नाही माहित झालं, परत दलाल जन्माला येतील. अनिल शेळके, मुक्काम पोस्ट हसनखेड्याचे हे दलाल आहे. मी सुद्धा त्यांच्यासोबत काम केलेलं, पण ज्यावेळेस मला माहिती मिळाली त्या दलाली घ्यायची तेव्हा मी त्याला सोडलं. त्याच्यासोबत आमच्यासोबत संतोष भाऊ आहे, मोर्चे साहेब आहे. या अनिल शेळके नावाचा दलाल हा सगळ्याला माहीत झाला पाहिजे. आणि माझी विनंती आहे, त्याचे जो त्या पक्षाचा अध्यक्ष आहे राज ठाकरेपर्यंत हा जर व्हिडिओ गेला नाही तर मी तुमच्या फोनला बी आता समजेल का तुम्हाला कळतच नाही काही फोनबद्दल. हा जो फोनमधून व्हिडिओ आहे ना राज ठाकरेपर्यंत गेला पाहिजे. तर त्यांचा कन्नड तालुक्याचा जो काही तालुका अध्यक्ष आहे अनिल शेळके यांनी कुठे कुठे दलाली केलेली आहे याची सत्य माहिती पुरावे मी देणार. सगळ्यात पहिले त्यांनी जलसंधारण कन्नड तालुक्यातील तिथं कुलकर्णी साहेब, एक मिनिट मी पुराव्याने बोलतो, कुलकर्णी साहेब आता वारलेले आहे, यांच्याकडनं 10,000 रुपयाची दलाली घेतलेली आहे. टोल नाक्यावाले जे काही आहे तिथं सुद्धा दोनदा दलाली घेतलेली 75,000 रुपयाची. त्याच्यानंतर त्यांनी जिल्हा परिषद सीओ, इथं जिल्हा परिषद सीओ साहेब, जिल्हा परिषदमध्ये विकास मीना सीओ साहेब यांना ब्लॅकमेल करून डिझेल घेऊन आंदोलन करून काही लाखोची खंडणी घेतलेली आहे. याच्या सुद्धा सुद्धा साहित्य माहिती पुरावे माझ्याकडे आहे. आणि याच्यानंतर त्यांनी कन्नडचे जे काही शेतकऱ्याचे खरं जे काही शिवविचारधारेवर आणि बाबासाहेबांच्या विचारावर चालणारे व्हिडिओ साहेब आहे यांना सुद्धा ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून माझ्या कन्नड तालुक्याच्या शेतकऱ्यांना विनंती आहे, या दलालाची मुळा माळा सगळं जर तुम्ही उपटून फेकलं नाही तर आपल्या शेतकऱ्यावर संशय निर्माण होईल, तर शेतकऱ्याला दलाल उपटून फेकता येत नाही. म्हणून माझी विनंती आहे का आपण हा दलाल त्यांचे जे काही वरद असते राज ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे व त्यांचे जे काही विविध पक्षाचे लोक आहे यांना सुद्धा माहिती झालं पाहिजे. अशा दलालावर तुम्ही जर 15 दिवसामध्ये जर कारवाई नाही केली तर आम्ही राज ठाकरेच्या घरी जाऊन कन्नड तालुक्याचे शेतकरी जाऊन निवेदनही देऊ आणि आम्हाला उपोषणही करू.
10 वेळेस पंचायत समितीला वेठीस धरण्याचं काम केलं. अशा लोकांना आपण शेतकऱ्यांनी इतकं काम झालं आपल्या पंचायत समितीचा. अख्ख्या महाराष्ट्रात कोणत्या तालुक्यात कुठंही, आपल्या कन्नड तालुक्यात 5000 विहिरी, गोठे, कुठलंही काम असो, वृक्ष लागवड, सगळे कामं साहेबांनी केले. आज मी हातखेडा गावचा सरपंच, घरचे लोक सरपंच आहे, मी चेअरमन आहे. हो, तरी पण माझ्या गावात 70 गोठे झाले आणि 110 विहिरी झाल्या आणि त्या विहिरी पूर्णपणे काम पूर्ण होत आले. असे जर अधिकारी आपल्याला लाभले, आज मी 2007 पासून सरपंच आहे. तुम्हाला मी सांगतो, 138, 7.5 वर्षापासून 138 अटकून पडलं होतं. 7.5 वर्षापासून मी त्यावेळेसच पासून सरपंच आहे, आता पण सरपंच आहे. हा हा, तर तुम्हाला 138, तर साहेबांनी ते 138 पूर्ण करून दिलं एकट्या गावाला. आता तुम्हाला मी सांगतो, जर कधी असे जर जाळ असले तर माझी तर इच्छा होती की आज त्याला फुटाणा आणायचं. हा, फुटाणा आणायचं त्याला. आज जर कधी मीच आणणार होतो फुटाणा.
बोलू द्या.
मी मायला म्हणलो की मी आणतोच म्हणलं त्याला. आता असं जर कदाचित जर कधी असं जर घडत असलं, आपल्या शेतकऱ्याचे कामं होत आहे, होत राहतं. ज्याचा निकष आहे ते काही थोडेफार कागदपत्र कमी जास्त होत राहत्या, ते अधिकाऱ्यापर्यंत कागद कुठल्याही शेतकऱ्याचा असो ते अधिकाऱ्यापर्यंत पोहोचले पाहिजे किंवा सातबारा कमी आहे किंवा कुठल्याही आता मार्चमध्ये कुठल्या मागं पुढे होत राहते, पुढचा नवीन सातबारा द्यायचा, हे सगळं शेतकऱ्यावर अवलंबून आहे. आणि आजपर्यंत मी सरपंच जरी होतो तरी मला कॅबिनमध्ये जायचं म्हणलं तर विचारावं लागत होतं. आज मी डायरेक्ट खुर्चीपर्यंत जातो. का जातो की अधिकारी आपल्याला देवासारखे लाभलेले आहे. कोणताही माणूस तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. आणि असा जर ह्यो ह्यो आपण सगळेजण एकत्रित या, सगळे शेतकरी एकत्रित या, एक सगळे शेतकरी एकत्रित या, एकत्रित येऊन साहेबाच्या पाठीमागे उभं राहून तुम्ही काम करून घ्या. साहेबाचा कधी कोणातून शब्द निघाला नाही किंवा मी काम करत नाही असा शब्द सांगा मला कोणत्या शेतकऱ्याला. त्याचा पूर्णपणे कामाचं निष्कर्षण करून तुम्ही अधिकाऱ्याला बोलवून साहेबांनी पूर्णपणे मार्गी लावलं. एवढे बोलतो आणि दोन शब्द संपवतो.